नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक स्कॅम या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ही बॅटरी आहे, पॉवर बँक आहे EMIची, दिसत असेल तुम्हाला, 20,000 mAhची. मित्रांनो, ही मुंबईच्या मार्केटमधून आपण विकत घेतलेली होती, बघू शकता तुम्ही, अशी ही बॅटरी आहे. तर आज आपण हिला खोलून बघणार आहोत ही बॅटरी कशी आहे. तर बघा, आता आपण ही बॅटरी अशी खोललेली आहे, याच्यात काय निघतं तर <laughs> ही बॅटरी आहे मोबाईलची. दोन बॅटरी याला कनेक्ट केले आहे, जुगाड जुगाड केलेला आहे आणि कनेक्ट करून त्याला दिलेलं आहे. आणि यात 350 रुपयाला आपल्याला त्यांनी काय विकलं बघू शकता तुम्ही, चक्क माती, ही मातीची गोळा आपल्याला त्यांनी 350 रुपयाला हा विकलेला आहे. बघू शकता, अशा प्रकारे लोकल मार्केटमध्ये ही स्कॅम चालत असतात आणि आपल्याला EMIची बॅटरी म्हणून, पॉवर बँक म्हणून आपल्याला त्यांनी हे विकलं आहे. तर अशा प्रकारे आपल्यासोबत हे स्कॅम होत असतात, त्यामुळे असे मार्केटमधून विकत घेऊ नका.